नमस्कार मंडळी, श्री swamisamarth. गुरुवार 13 मार्च 2025 रोजी होळी येत असून 13 मार्च 2025 रोजी सकाळी 10 वाजून 35 मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा सुरू होत आहे. तर शुक्रवार 14 मार्च 2025 रोजी दुपारी 12 वाजून 23 मिनिटांनी पौर्णिमा समाप्त होत आहे. फाल्गुन पौर्णिमेला हुताशनी पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. या होळीच्या सणाला अग्नी पेटवला जातो. तो अग्नी घरी आणून त्यावर स्नानासाठी पाणी तापवण्याची पूर्वी प्रथा होती. तर या होळी सणाच्या दिवशी चुकूनही मी तुम्हाला एक पदार्थ सांगणार आहे, तर तो पदार्थ कुणीही खायचा नाही. कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं हा पदार्थ खाल्ला तर संपूर्ण कुटुंबाला याचे गंभीर परिणाम भोगावे लागू शकतात. घरावर विघ्न, संकट, बाधा येण्याची शक्यता आहे. घरामध्ये गरिबी येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं चुकूनही या होळीच्या दिवशी हा पदार्थ खायचा नाही. आता कोणता असा पदार्थ आहे जो आपल्याला खायचा नाही किंवा कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीनं खायचा नाही, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. होळी हा सण आपल्या हिंदू धर्मामध्ये दिवाळीनंतरचा सर्वात मोठा सण मानला जातो. हिंदू पंचांगानुसार होलिका दहन हे प्रदोष काळात फाल्गुन पौर्णिमेला होते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे चैत्र कृष्ण प्रतिपदेला होळी खेळली जाते. रंगांचा सण होळीमध्ये लोक एकमेकांना रंग, अबीर, गुलाल लावतात आणि एकमेकांना शुभेच्छा देतात आणि सर्वच जण या होळी सणाची वाट पाहत असतात. होलिका दहन फाल्गुन पौर्णिमेच्या संध्याकाळी केले जाते आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच चैत्र प्रतिपदेला होळी खेळली जाते. तंत्र मंत्रविद्या येत असणारे लोक, ज्यांनाच आपण तांत्रिक लोक असे म्हणतो, तर हे लोक ज्यांना काळी विद्या ज्ञात असते, तर अमावस्या आणि पौर्णिमेच्या रात्री अशा काही वस्तू आपल्याला खायला घालतात, ज्या वस्तू खाऊ घातल्यामुळं आपल्या घरामध्ये विनाकारण वाद होतात किंवा घरावरती विघ्न संकट येतात. आणि म्हणूनच या होळीच्या दिवशी कुणीही कितीही आग्रह केला तरी देखील मी जे काही पदार्थ सांगणार आहे तर ते पदार्थ चुकूनही खायचे नाहीत. जर तुम्हाला सतत आजारी असल्यासारखं वाटत असेल किंवा श्वास घेण्यास त्रास होत असेल, तसेच गळ्यात काहीतरी अडकल्यासारखं वाटणं, ही लक्षणं आहेत की तुमच्यावरती कोणीतरी करणी बाधा केलेली आहे, जादू टोणा केलेला आहे किंवा कोणत्याही प्रकारचा आघात न होता, पायाला कोणतीही जखम न होता तुम्हाला पायावर किंवा मांडीवरती निळ्या रंगाचे निशाण उठलेले दिसतील किंवा तुमच्या छातीमध्ये जडपणा येऊ लागेल असं जर वाटू लागतं किंवा रात्री झोप लागत नसेल, सतत तुमच्या आजूबाजूला कोणीतरी आहे अशा प्रकारचं जर तुम्हाला भ्रम होत असेल तर ही लक्षणे आहेत की कोणीतरी तुमच्यावरती जादूटोणा केलेला आहे किंवा टोटके केलेले आहेत. तर ही बाधा उत्पन्न करण्यासाठी होळीची जी तिथी आहे तर ती अत्यंत प्रभावशाली तिथी आहे. या होळीच्या दिवशी केलेले जादूटोणे सहज दुसऱ्या व्यक्तीवर लागू होतात. घरामध्ये भांडणं लागतात, घरामध्ये अशा बाधा उत्पन्न होतात आणि मग त्या दूर करणं खूप कठीण जातं. तर तुम्ही जर सतत निराश राहत असाल, बैचैन राहत असाल, स्वतःलाच दोष देत असाल, घरात अशांतता पसरलेली असेल, उत्साह अजिबात वाटत नसेल आणि असं केव्हा होतं तर या बाधा खूप प्रमाणात वाढलेल्या असतात तर त्यावेळेला हे त्रास होतात किंवा घरातील एखाद्या व्यक्तीचा अनैसर्गिक मृत्यू होतो आणि त्या मृत्यूचं आपल्याला कारणच समजत नाही किंवा तुम्हाला ज्या व्यवसायातून पैसा प्राप्त होत असतो, कामातून पैसा येत असतो, अचानक मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी नुकसान होऊ लागतं. तर हे सर्व या काळ्या जादूचे विनाशकारी घातक अशा प्रकारचे परिणाम आहेत. तर अशा विद्येपासून तुम्ही दूर राहा. आणि या होळीच्या दिवशी रात्री आपल्याला कोणती काळजी घ्यायची आहे तर ते आता जाणून घेऊया. अनेक लोक अंधविश्वास किंवा अंधश्रद्धा याला मानतात, तर काही लोकांना अनुभव देखील आलेला आहे. काही लोकांचे मन सीमित असते, मर्यादित असते. मूठकरण विद्या, तोटके, टोणे, वशीकरण विद्या असे अनेक तांत्रिक विद्या आहेत. यामध्ये पारंगत असणारे अनेक लोक आपल्याला माहीत असतात. खरं तर काळी जादू ही शत्रूंसाठी आपण निर्माण केली होती, मात्र तिचा वापर स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वार्थ साधण्यासाठी केला जातो. यावेळी तुमच्या आसपास, तुमच्या छतावर, बाल्कनीत अनोळखी वस्तू जर तुम्हाला एखादी दिसून आली पौर्णिमेच्या रात्री किंवा अमावस्येच्या रात्री किंवा या होळीच्या दिवशी, तर या वस्तूला चुकूनही हात लावू नका. ही वस्तू किंवा त्या वस्तूला लात देखील मारू नका. एखादी काठी घेऊन किंवा एखाद्या दुसऱ्या वस्तूनं त्या वस्तूला स्पर्श न करता घराच्या बाहेर काढायचे आहे किंवा कचऱ्यामध्ये तुम्हाला फेकून द्यायचे आहे, परंतु या वस्तूला चुकूनही स्पर्श करायचा नाही. या ज्या वस्तू आहेत तर त्या नकारात्मकते भरलेल्या वस्तू असतात, त्या अगोदर तुम्हाला घरामध्ये दिसत नाहीत आणि अचानक जर दिसत असतील तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर बाहेरील ज्या नकारात्मक शक्ती असतात तर बाहेरील दृष्ट शक्ती या वस्तूच्या मार्फत आपल्या जीवनामध्ये प्रवेश करतात आणि ही एक अत्यंत महत्त्वाची काळजी आहे. त्याचबरोबर जेव्हा जेव्हा तुमचा एखाद्या व्यक्तीबरोबर वाद होत असतो त्यावेळी त्या व्यक्तीचा इतिहास अगोदर जाणून घ्यायचा. म्हणजेच आपली एखाद्याबरोबर भांडणं झाली तर तो व्यक्ती कसा आहे तर ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. ती व्यक्ती जर अशा प्रकारे तंत्रविद्या करणारी असेल किंवा तांत्रिक क्रिया करणारी असेल तर तिच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. त्याचबरोबर विशेष करून मिठाईच्या माध्यमातून हे लोक जे आहेत तर तांत्रिक क्रिया करताना आपल्याला दिसून येतात. गोड बोलून तुम्हाला मिठाई खाऊ घालतील. शक्यतो सफेद रंगाची जी मिठाई असते तर ती चुकूनही या होळीच्या दिवशी खायची नाही. मग सफेद रंगाची मिठाई असेल किंवा जो खोबरा असतं, प्रसाद असतो, तर तो देखील एखाद्यानं तुम्हाला खायला दिला तर तो तुम्ही खायचा नाही. एखादं तुम्हाला खूप जबरदस्ती करत असेल की तू खाच म्हणून, तर त्या व्यक्तीला अगोदर ती वस्तू खाऊ घालायची आहे आणि नंतरच मग तुम्ही खाऊ शकता. आणि आपल्या घरातील व्यक्तींना सुद्धा तुम्हाला जर अशी सफेद रंगाची वस्तू एखाद्यानं जबरदस्तीनं खायला घालत असेल तर तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तींनाही अगोदर सांगून ठेवा की कुणीही अशी खाऊ नये. समोरचा व्यक्ती पौर्णिमे तिथेच कोणतेही पदार्थ सेवन करण्यास देत असेल, म्हणजेच सफेद रंगाची मिठाई असेल किंवा खोबरा असेल किंवा इतर कोणतीही अशी वस्तू असेल किंवा एखादा असा पदार्थ असेल ज्यामध्ये लिंबू मिसळलेला असेल.
किंवा लिंबू मिसळून बनवलेला एखादा पदार्थ असेल किंवा लिंबापासून बनवलेली कोणतीही मिठाई असेल किंवा इतर कोणतेही पदार्थ असतील तर ते देखील तुम्हाला खायचे टाळायचे आहेत. म्हणजे सफेद रंगाच्या ज्या वस्तू आहेत, पदार्थ आहेत, मिठाई आहे तर तो खायचा टाळायचा आहे. त्याचबरोबर लिंबाबरोबरच्या ज्या वस्तू असतील तर त्या देखील टाळायच्या आहेत. त्याचबरोबर ह्या होळीच्या दिवशी चुकूनही मांसाहार करायचा नाही, तामसिक पदार्थ खायचे नाहीत. होळीला माता लक्ष्मीची देखील विधिवत पूजा केली जाते, भोले शंकरांची पूजा केली जाते आणि त्यामुळेच कोणतेही तामसिक पदार्थ असतील, कांदा लसूण देखील या दिवशी आपण खायचा नाही. त्याचबरोबर कोणतेही व्यसन देखील होळीच्या दिवशी करू नयेत. त्याचबरोबर फणस हे जे एक फळ आहे तर ते देखील या होळीच्या दिवशी चुकूनही खायचं नाही किंवा फणसापासून बनलेला कोणताही पदार्थ असेल किंवा भाजी असेल तर ते देखील खायचं नाही. आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगितल्याप्रमाणे होळीचा सण असेल किंवा इतर कोणताही सणवार असेल, उपवास ज्या दिवशी तुम्ही व्रत करत असाल, उपवास करत असाल तर त्याला देखील हे फणस हे फळ चालत नाही. तुम्ही इतर वेळी फणस खाऊ शकता किंवा फणसापासून बनवलेल्या भाज्या खाऊ शकता. त्याचबरोबर कंदमुळं जी असतात म्हणजे जमिनीखाली उगवलेल्या ज्या भाज्या असतात तर त्या देखील या दिवशी खाणं टाळायचं आहे. जर तुम्ही होळीच्या दिवशी व्रत करत असाल तर या ज्या तुम्ही भाज्या बनवणार आहात किंवा जे पदार्थ बनवणार आहात तर त्यामध्ये तुम्हाला सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. जे समुद्री मीठ असतं तर त्या मिठाचा म्हणजेच खड्या मिठाचा असेल किंवा समुद्री मिठाचा चुकूनही वापर करायचा नाही. त्याचबरोबर वांग, बटाटा आणि भोपळा या तीन ज्या ज्या भाज्या आहेत तर त्या देखील या होळीच्या दिवशी खायच्या टाळायच्या आहेत. इतर तुम्ही कोणत्याही भाज्या खाऊ शकता. या होळीच्या दिवशी गोडाधोडाचा नैवेद्य केला जातो. होळीसाठी पुरणपोळीचं जेवण केलं जातं तर तोच पदार्थ म्हणजेच पुरणपोळीचं जेवण किंवा तुम्ही इतर कोणतेही खीर चपाती असेल किंवा कोणताही गोडाधोडाचा पदार्थ या दिवशी खाऊ शकता. परंतु मी अगोदर सांगितल्याप्रमाणे कोणतीही सफेद रंगाची वस्तू असेल किंवा मिठाई असेल आणि ते जर बाहेरच्यांकडून जर तुम्हाला दिली जात असेल तर ती खायची टाळायची आहे. त्याचबरोबर तामसिक पदार्थ असेल, व्यसनं करायची नाहीत किंवा ज्या कंदमुळं असतील तर ते देखील आपल्याला या दिवशी खायची टाळायचे आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही या होळीला या जर नियमांचं पालन करून जर होळी साजरी केली तर तुमच्या कुटुंबावर, घरावर कोणतंही विघ्न संकट येणार नाही. परंतु तुमच्याकडून जर ही चूक होत असेल तर तुमच्यावरती, तुमच्या कुटुंबावर विघ्न संकट, बाधा, अडचणी येण्याची शक्यता आहे आणि त्याचेच गंभीर परिणाम तुमच्या संपूर्ण कुटुंबाला भोगावे लागतात आहेत. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.